अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघू उद्या पाच डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा करण्यासाठी समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या व्रताला विशेष महत्त्व असतं. असं म्हटलं जातं की संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा केली, आराधना केली, व्रत केलं, माता लक्ष्मीचं जर तुम्ही व्रत वैकल्य केलं, माता लक्ष्मीची उपासना केली तर माता लक्ष्मी ही शीघ्र फल देते. माता लक्ष्मी ही आपल्या आयुष्यात प्रसन्न राहते. घरात असणारी प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त असतो. त्यामुळे या प्रभाव जर तुम्ही या प्रभावात जर तुम्ही एखादा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुवारी करावायचा एक सर्वात महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्यांना व्रतही करणं शक्य नसेल, ज्यांना उपवास करणं शक्य नसेल किंवा ज्यांच्या घरात घट मांडत नसेल त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. आणि जे लोक वर्षानुवर्षांपासून पासनं विधियुक्त पूजा करतात, पाठ करतात, घरात व्रत करतात, पोथी वाचतात, सगळ्या सेवा करतात, त्यांनी तर ही सेवा आवर्जून करायची आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या जवळ, जी तुळशी माता असते या तुळशी मातेच्या जवळ ही एक गोष्ट त्या तुळशीच्या मातीत दाबायची आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही एक छोटीशी वस्तू तुळशीच्या मातीत दाबली तर लक्षात ठेवा, तुमच्या जीवनामध्ये धनलाभ व्हायला सुरुवात होईल. घरात असणारी गरिबी आणि दर-, दरिद्रता घराच्या बाहेर जाईल. तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट येईल, लक्ष्मीची प्राप्ती राहील आणि प्राप्त असणारी लक्ष्मी स्थिर होईल. <clears throat> अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे, कारण उद्या पवित्र स्नानाला विशेष महत्त्व आहे. आजूबाजूला कुठेही जर अभ्यंग स्नान करता येईल तर आवर्जून तिथे जा, नाहीतर आपल्याच घरी आपण जे अंघोळीचं पाणी घालतो त्या अंघोळीचं पाणी जे आपण काढतो त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला गोमूत्र घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, एक तुरटीचा खडा घालायचा आहे आणि हे पाणी मिक्स करून तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. जर या पाण्याने तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान केलं तर गुरुग्रह मजबूत होईल, अभ्यंग स्नानाचं पुण्य लाभून जाईल आणि संपूर्ण शरीर तुमचं पवित्र होईल. ही पहिली गोष्ट. यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. दाराला आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्या घराच्या आतमध्ये आपल्याला एका वाटीमध्ये थोडं पाणी, थोडी हळद घ्याय घ्याय घ्यायची आहे आणि संपूर्ण घराच्या आतमध्ये तुम्हाला हळदीचं पाणी आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात शिंपडायचं आहे. याने सगळी नकारात्मक शक्ती अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. ह्या सगळ्या मिनिमम गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या करून झाल्या की त्याच्यानंतर आपल्याला देवघरात माता लक्ष्मीचं व्रत जे आपण करतो त्याची मांडणी, पूजा सगळं करायचंय. जे लोक करतात त्यांनी आवर्जून करा, समजा जे नसतीलच करत तर त्याने डायरेक्ट हा उपाय करा. आता काय करायचं, यासाठी आपल्याला जी सर्वात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे कवडी. पिवळ्या रंगाच्या दोन कवड्या बाजारातून आपल्या घरात आणायच्या आहेत. आत्ताच तुमच्या घरा म्हणजे आत्ताच आजूबाजूला कुठे दुकान असेल तुम्ही आत्ताच आणून ठेवलं तरीही चालेल. ऑलरेडी घरामध्ये कवड्या आहेत, तुम्ही त्याच घेतल्या तरीही चालतील किंवा उद्याच्या दिवसभरात तुम्ही ह्या कवड्या आपल्या घरात आणल्या तरीही चालतील. दोन कवड्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. दोनही कवड्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवून त्या कवड्यांवरती थोडंसं पाणी आणि दूध घालून ह्या कवड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला स्नान घालायचं आहे. त्यानंतर दोनही कवड्या ज्या आहेत ह्या आपल्याला माता लक्ष्मीच्या समोर एका वस्त्रामध्ये किंवा एखाद्या कापडावरती, कागद असेल तर कागदावरती तुम्हाला दोनही कवड्या ठेवायच्या आहेत. दोनही कवड्यांची विधियुक्त पूजा करायची, हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, त्यानंतर धूप दीप ओवाळायचं. आता दोनही कवड्या अभिमंत्रित करून झाल्या की तिथून उचलायच्या, तुळशीच्या समोर जायचं. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा. एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं, या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घालायचं, थोडी हळद, थोडं कुंकू घालायचं, अक्षदा घालायच्या, थोडे साखरेचे दाणे घालायचे आणि हे जे तीर्थस्वरूप तयार होईल हे तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला हे अर्पण करून झालं की त्याच्यानंतर पहिली कवडी घ्यायची, दोघांपैकी कुठलीही एक कवडी घ्यायची, उजव्या हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं कनकधारा स्तोत्र तीन वेळा म्हणायचं. तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणून झालं की तुळशीच्या जवळ असणारी जी माती आहे ती थोडी बाजूला करायची, समोरच खोडाजवळची थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या मातीमध्ये ही कवडी दाबून द्यायची. मातीत ती कवडी घालायची, वरती पुन्हा माती टाकायची आणि त्याच्यावरती दिवा लावायचा. जो दिवा ऑलरेडी तुळशीच्या समोर लावलेला आहे, आता हा दिवा उचलायचा आणि जी कवडी मातीत दाबलेली आहे त्याच्यावरती हा दिवा ठेवून द्यायचा. आता दुसरी कवडी घ्यायची, तीही आपल्या उजव्या हातात घ्यायची, इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं. जी कवडी मातीत दाबाल तेव्हा तीन वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि जी कवडी पुन्हा तुम्ही दुसरी हातामध्ये घ्याल त्यावेळेस मात्र माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीचं सर्वात सिद्ध स्तोत्र असतं. पोथीतही सांगितलेलं आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी अष्टकम हे सर्वात प्रभावी मानलं जातं. असंख्य लोक मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी अष्टकमाचं व्रत देखील करतात. फक्त सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर ही कवडी त्या दिव्यातील तेलात किंवा तुपात सोडायची आहे. तुपामध्ये किंवा तेलामध्ये सोडलेल्या या कवडीवरती सात वेळा चिमटीने हळद सोडायची आहे आणि आता हा दिवा आपल्याला एक ते दोन तास तरी तुळशीच्या समोर प्रज्वलित ठेवायचा आहे.
हा उपाय जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या किंवा कुठल्याही गुरुवारी केला तर तुमच्या घरा घरामध्ये धनाचे लाभ यायला सुरुवात होतील. न येणारा पैसाही यायला लागेल, घरामध्ये पैसा टिकायला लागेल, जी काही गरिबी आणि दरिद्रता होती ती कुठेतरी संपायला लागेल, मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, पैशांमध्ये बरकत येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती यामध्ये भरभराट होईल. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवसाचा खास उपाय आहे. सगळ्यांना माहिती असेल की कवडी ही लक्ष्मी स्वरूप असते. कवडी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते. साक्षात माता स्वरूप स्व माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी कवडी जेव्हा उद्या अभि अभिमंत्रित करून तुळशीच्या मातीत दाबाल, आयुष्यभर त्या मातीतून, आयुष्यभर त्या तुळशीतून तुमच्या घरात एक ऊर्जा येत राहील, एक सकारात्मकता येत राहील आणि सकारात्मकता तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत देत राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. लक्षात ठेवा, उद्या जरी हा उपाय केला तर तुम्हाला संपूर्ण महिनाभर त्याच ठिकाणी त्याच म्हणजे तिथे आपण जी कवडी दाबलेली आहे त्याच ठिकाणी संपूर्ण महिनाभर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, दोनही टाईम करा, जसं जमेल तसं, पण संपूर्ण महिनाभर त्या ठिकाणी त्या कवडीवरती दिवा प्रज्वलित ठेवायचा. आता जी कवडी आपण त्या दिव्यामध्ये अर्पण केलेली आहे ती शुक्रवारच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही दिव्यातून काढू शकता. दिवा घासण्यासाठी वगैरे तुम्ही घेऊ शकता. मातीचा असेल तर तो एखाद्या झाडाखाली टाकून देऊ शकता. मात्र त्यात असणारी जी कवडी आहे ती काढायची आणि महिनाभर जो दिवा तिथे लावू त्या महिनाभर दिव्यामध्ये ती कवडी घालायची म्हणजे टाकायची. संपूर्ण महिना पूर्ण झाला की जेव्हा मार्गशीर्ष महिन्याचा शेवट असेल त्या दिवशी म्हणजे अमावस्या असेल त्या दिवशी ती कवडी काढायची, स्वच्छ पाण्याने धुवायची आणि ही कवडी नेहमी आपल्यासोबत ठेवायची. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.